महाराष्ट्र नेक्स्ट या विशेष बातमीपत्रात स्वागत घडामोडींवर देशातील पहिला स्मार्ट इंटेलिजंट गावाचा पायलट प्रोजेक्ट म्हणून नागपूर जिल्ह्यातील सातनवारी गाव विकसित करण्यात आलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या गावातील सोयी सुविधांचा शुभारंभ करण्यात आलाय व्हॉइस ऑफ इंडियन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एंटरप्राइझेस कडून नागपूर जिल्ह्यातील हे गाव विकसित करण्यात आलंय व्हॉइस ऑफ इंडियन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एंटरप्राइज या संस्थेने चोवीस भारतीय कंपन्यांना एकत्रित आणलं आणि त्याच्या माध्यमातून स्मार्ट विलेज आणि इंटेलिजंट विलेज तयार करण्याचा हा संकल्प त्यांनी आमच्या समोर तयार केला त्यामुळे माननीय प्रधानमंत्री मोदयांचं जे दुसरं स्वप्न होतं आत्मनिर्भर भारत विदेशावर अवलंबून असलेला भारत नाही आपल्या देशातल्या वस्तू वापरणारा भारत ते स्वप्नही पूर्ण होणार होतं आणि म्हणून लगेच त्यांना सांगितलं पायलट प्रोजेक्ट तुम्ही हातामध्ये घ्या आणि मग हा पायलट प्रोजेक्ट कुठे घ्यायचा तर अर्थातच तो नागपूरला घ्यायचा आणि मग नागपूर मध्ये कुठे तर तो घ्यायचा अशा प्रकारचा निर्णय आपण केला मुंबई एम एमआरडी परिसरातील सगळ्या लोकल लवकरच एसी होणार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही कल्पना वास्तवात येणार आहे पहिल्या टप्प्यात दोनशे अडुसष्ट एसी लोकलच्या खरेदीला राज्य मंत्रिमंडळाच्या पायाभूत सुविधा समितीनं मंजुरी दिली आहे जवळपास एमयूटीपी टप्पा तीन आणि तीन ए या उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या करता आ, नवीन गाड्या खरेदी करायच्या करता आपण मान्यता दिली आहे नवीन ट्रेन्स पूर्ण एसी ट्रेन म्हणजे जशी मेट्रो आहे तशीच आपली जी उपनगरीय रेल्वे आहे ती आपण खरेदी करणार आहोत पहिल्या टप्प्यात दोनशे अडुसष्ट आपण करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने सगळ्याच या रेल्वे दरवाजाच्या ज्या आहेत त्या आपण बदलणार आहोत मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबईला जोडणाऱ्या नव्या मेट्रो मार्गिकेला राज्य मंत्रिमंडळाच्या पायाभूत सुविधा समितीनं मान्यता दिली आहे आपण मुंबई मेट्रोची मार्गिका अकरा यालाही आज मान्यता दिली आहे जवळपास ही जी आहे सोळा किलोमीटरची ही मेट्रो लाईन शंभर टक्के पूर्ण जवळपास पूर्ण अंडरग्राऊंड मेट्रो लाईन आहे याच्याकरता जवळपास चोवीस हजार कोटी रुपये त्याला खर्च आहे आणि जायकाने याला फंडिंग करण्याच्या करता आपल्याला मान्यता दिली आहे त्याच्यामुळे अतिशय कमी पैशामध्ये कमी रेट ऑफ इंटरेस्ट मध्ये याचं देखील काम जे आहे ते आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत राज्य सरकारने नुकतीच एकूण बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारांवर सह्या केल्या आहेत याच्यामध्ये जवळपास बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव म्हणजे सुमारे त्रेचाळीस हजार कोटीचे एमओयू झाले आहेत आणि याच्यातनं अठ्ठावीस हजार पाचशे एवढी त्या ठिकाणी रोजगार क्षमता निर्माण होणार आहे याच्यामध्ये सोलर मॅन्युफॅक्चरिंग असेल डेटा सेंटर असेल इंटिग्रेटेड स्टील प्लांट असेल इंडस्ट्रीयल इक्विपमेंट असेल ग्रीन एनर्जी असेल किंवा डेटा सेंटर असतील असे जी सी सी असेल अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आणि विदर्भ मराठवाडा पुणे त्याच्यानंतर एम एम आर रिजन अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये संभाजीनगर वासियांचा पाणी प्रश्न आता लवकरच मार्गी लागणार आहे संभाजीनगर मध्ये वाढीव पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन आणि जलपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुण्यात महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच एम केसीएल चा रौप्य महोत्सवी स्थापना दिवस कार्यक्रम पार पडलाय या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते आज महाराष्ट्र आपल्या देशाचं डेटा सेंटर कॅपिटल झालं आहे आणि देशाची सिक्स्टी फायव्ह पर्सेंट डेटा सेंटर कॅपॅसिटी एकट्या महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे आणि याच्यामध्येही ए आय ड्रिवन जी काही डेटा सेंटर्स आहेत याची सगळ्यात जास्त कॅपॅसिटी आज महाराष्ट्राकडे आहे आणि म्हणून आपल्याला या सगळ्या इकोसिस्टीमचा कशाप्रकारे फायदा करून घेता येईल याकडे आता मला असं वाटतं की एम के सी एलनी लक्ष दिलं पाहिजे येणारा काळ हा ए आयचाच असणार आहे त्यामुळं त्याला तोंड द्यायला त्यांच्याशी जुळून घ्यायला त्यांच्या सोबत काम करायला आपल्या मुला मुलींना आलं पाहिजे त्यांची तयारी आपण अगदी लहानपणा वयातच करून घेतली पाहिजे एआयचा वापर हा प्रत्येक क्षेत्रात आता अनिवार्य झालेला आहे यंदाच्या गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी दिलासा देणारा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रस्त्यांवरील टोल नाक्यांवर कोकणात जाणाऱ्या वाहनांना एस टी बसेसना टोल माफी देण्यात आली आहे यासाठी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस कोकण दर्शन या नावाचं विशेष टोल माफी पास देखील देण्यात येत आहे पास संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी पोलीस व वाहतूक विभागाकडे उपलब्ध असतील महाराष्ट्र नेक्स्ट या बातमीपत्रात आता वेळ झाली आहे थांबण्याची भेटूयात पुढच्या आठवड्यात नव्या घडामोडींसह पाहत रहा पुढारी न्यूज